indapurचे प्रवीण माने आणि धुळ्याचे kunal patil यांनी भाजपचा रस्ता धरला आहे. त्यामुळेच त्यांच्यावर होणाऱ्या संभाव्य छापेमारीचे आरोप राजकीय गटांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. पण ही पक्षांतराची खेळी राज्यातील भाजपच्या नव्या राजकीय डावपेचांची मालिका तर नाही ना, हेच जाणून घेऊया या व्हिडिओमधून.
प्रवेशाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे असे indapurचे प्रवीण माने.
नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहता Janakruti. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे असलेले पुण्यातील वर्चस्व हे भाजप सहजासहजी डावलू शकत नाही, हे आता भाजपच्या लक्षात आलं आहे. त्यामुळेच भाजपने पुणे सोडून इतर भागातील अजित पवारांच्या वर्चस्वाला लक्ष्य करण्यास चालू केल्याचे दिसून येते. प्रवीण माने यांच्याकडे सोनाईसारखा खूप मोठा दूध संघ आहे. त्यातच त्यांनी 2024 मध्ये अपक्ष उभं राहून दत्ता भरणे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण त्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. त्यामुळे येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये भाजपचा संभाव्य चेहरा म्हणून प्रवीण माने यांचं नाव येणार या चर्चांना जोर चढला आहे. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात सत्तेत असलेल्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेससोबत भाजपलाही टक्कर द्यावी लागणार आहे. त्यामुळे अजित पवार गटाची कोंडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये असल्याने भाजपने आता indapurकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी निवड केली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत राज्याचे क्रीडा व युवक मंत्री दत्ता भरणे हे विद्यमान आमदार असल्याने महायुतीच्या जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला द्यावी लागली. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांची अडचण झाली. त्यामुळेच त्यांनी निवडणुकीची संधी साधून भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला, परंतु तरीही ते निवडून येऊ शकले नाहीत. परंतु आत्ताच्या भाजपने ज्या पद्धतीने काँग्रेसच्या तसेच अजित पवारांच्या गडाला लक्ष्य करण्यास चालू केलं आहे, त्यानुसार भाजपसाठी प्रवीण माने हेच शेवटचा पर्याय होतो, जो आर्थिकदृष्ट्या येणाऱ्या निवडणुकांचे नियोजन व्यवस्थित करू शकेल. कारण आता हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटात आहेत. म्हणूनच भाजपने एकदम बरोबर निशाणा लावून indapurमध्ये अजित पवार तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा निवडणूक जिंकण्याचा मार्ग अजूनच खडतर केला आहे. ज्या पद्धतीनं indapurमधील सत्ताधीश असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपने प्रवीण माने यांच्यातर्फे लक्ष केलं. अगदी त्याच पद्धतीनं उत्तर महाराष्ट्रात देखील भाजपने काँग्रेसच्या राहुल गांधींच्या मर्जीतील गटातील नेता पळविला आहे. त्याचं नाव आहे kunal patil. धुळ्याचे kunal patil आणि त्यांचे वडील रोहिदास पाटील तसेच आजोबा चुडामण अण्णा हे काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेले माणसं आणि त्यांच्या वारसाला आज भाजपने आपल्या दावणीला बांधला आहे. दक्षिण मुंबईत हा महत्त्वाचा व ऐतिहासिक क्षण पार पडला. कुणाल पाटलांसह कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी भाजपचा रस्ता धरला आहे. 3 पिढ्यांचा व 75 वर्षांची परंपरा सोडून एक सदस्य भाजपात प्रवेश करतोय असं म्हटलं गेलं. कधी काळी चुडामण अण्णा हे 1962 मध्ये जवाहरलाल नेहरू यांची क्रेज असताना सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येणारे खासदार म्हणून ओळखले जायचे. आपल्या आयुष्यातील 25 वर्ष त्यांनी सभागृहाला दिले. 1978 मध्ये चुडामण अण्णा यांचे चिरंजीव रोहिदास पाटील हे आमदार झाले. 2009 पर्यंत ते आमदार होते. 2009 नंतर मात्र ही धुरा कुणाल पाटलांनी सांभाळली होती. ते आज भाजपमध्ये जाऊन सामील झाल्याने ही परंपरा कुठेतरी मोडली गेली आहे हे मात्र नक्की. धुळ्याच्या राजकारणात कुणाल पाटलांचं खूप मोठं नाव होतं. 2014 मध्ये त्यांनी पहिल्यांदा आमदारकी भूषवली. त्यानंतर 2019 मध्ये ते परत एकदा धुळे ग्रामीणमधून आमदार झाले आणि त्याच वर्षी त्यांना काँग्रेस पक्षाने खासदारकी लढविण्यास सांगितले, परंतु ते त्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि भाजपचे सुभाष भामरे हे जिंकून आले. नंतर 2024 मध्ये देखील विधानसभेच्या निवडणुकीत kunal patil यांना पराभवाचा सामना हा करावा लागला. याच पार्श्वभूमीवर त्यांनी भाजपचा रस्ता धरल्याचे सांगितले जाते, परंतु त्यांनी काँग्रेस सोडण्याने उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसच्या गटाला खूप मोठा धक्का बसला आहे हे मात्र नक्की. या दोन्ही नेत्यांच्या भाजप प्रवेशाने मात्र आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजप किती प्रमाणात रस घेत आहे हेच दिसून येत आहे. कधी काळी गाव पातळीवरील बूथपासून ते दिल्लीपर्यंतच्या सर्वच निवडणुकांमध्ये भाजपला आपल्या कार्यकर्त्यांचं जाळं हे विणायचं होतं. ते इतर पक्षातील स्थिरस्थावर नेत्यांना सोबत घेऊन आता पूर्ण होत असल्याचं दिसून येत आहे. नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या भाजप पक्ष प्रवेशानं सगळीच पापं कशी धुतली जातात हे अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं आहे. आता हा भाजपचा अध्याय जुना झाला असला तरी सुद्धा भाजप अजूनही याच नेत्यांवर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरच अवलंबून असल्याचे चित्र दिसत आहे. मग गल्ली काय किंवा दिल्ली काय, नेता काँग्रेसचा आणि राज्य भाजपचं, हाच खेळ येणाऱ्या स्थानिक निवडणुकांमध्ये होणार आहे हे ठरलंच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला म्हणजे Janakrutiला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.